देव खूप लोकांना खूप काही देऊ इच्छितो, पण त्यांची त्या चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी परिश्रम करायची तयारी नसते. योसेफ बऱ्याच भयानक दिव्यातून गेला. बायबलमध्ये भरपूर अशा कठीण प्रसंगातून गेलेल्या व्यक्ती आहेत. त्याच्या भावांनी त्याला गुलाम म्हणून विकलं आणि वडिलांना सांगितलं जंगली जनावरांनी त्याला ठार केलंय. तो निवड करू शकत होता, तो कडवट होऊ शकत होता, पण त्याने निर्णय घेतला चांगलं वागण्याचा. योसेफाने खड्ड्यातून सुरुवात केली आणि महालापर्यंत पोहोचला. आमेन. बघा, देवाकडे तुमच्या जीवनासाठी अशीच योजना आहे. बघा, त्याच्यासाठी ती कठीण वर्ष होती. जी गोष्ट त्याने केली नाही त्यासाठी 13 वर्ष तो तुरुंगात होता. तो नीतिमान बनू पाहत होता. त्याने योग्य निर्णय घेतला होता, शिक्षा भोगली होती. हे खूप कठीण असतं जेव्हा तुम्ही देवाची सेवा करू पाहता, तुम्हाला वाटतं तुम्ही योग्य ते करताय. कदाचित तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा निर्णय असेल तडजोड करायची नाही, तुम्हाला नोकरी गमवावी लागेल. तुम्ही म्हणता, हे अरे हे काय झालं, मी योग्य तो निर्णय घेतला आणि मला शिक्षा मिळते त्यासाठी. टिकून राहा, टिकून राहा, टिकून राहा, टिकून राहा. तुमचे विचार योग्य ठेवा, तुमच्या तोंडातून योग्य ते बोला, प्रीतीने चाला आणि देव इथून तुम्हाला असं काम देईल जे तुम्ही गमावलेल्या कामापेक्षा दुप्पट चांगलं असेल. किंवा मग तुम्ही तडजोड करता त्याच कामाच्या ठिकाणी आणि मग सैतान तुमचं सगळं काही चोरून नेतो. मी तुला बघून घेईन सैताना, मी खूप काम करणार आहे. अब्राहमाला खूप मोठी संधी होती, पण देवाने सांगितलं की संधी बरोबर विरोधही येणार आहे, विरोधही येणार आहे. बघूया उत्पत्ती अध्याय 12. आज मी कशासाठी तरी तुमच्या मनाची तयारी करतीये. मी खाली नाही तर वर जातीये. मी खाली नाही, मी वर जातीये. मी खोलात जात नाहीये, मी पार जातीये. माझ्या जीवनात अशी वेळ होती की कुणीही माझ्यावर प्रेम करत नव्हतं. देवाने मला विपुल परत दिलं. आमेन. ही खूप नवलपूर्ण अशी गोष्ट मी पाहतेय, ती म्हणजे जणू काही मला आठवतंय की किती हरवलेली आणि एकटी होते मी. म्हणजे मला खूप खूप भयंकर वाटायचं आणि माझ्या शरीरातली ती कळ आणि माझ्या जीवनात जेव्हा देवाच्या पाचारणाप्रमाणे मी वागायचं ठरवलं, आमचे सगळे मित्र आम्ही गमावले, आम्हाला चर्च सोडायला सांगण्यात आलं. मी जे करत होते ते स्त्रियांनी करायचं नसतं म्हणून. माझं काही अनुरूप शिक्षण झालेलं नव्हतं. तू स्वतःला कोण समजतेस? मला वाटतं की हे देवानी मला करायला सांगितलेलं आहे. मी केवळ प्रयत्न करतीये थोडंसं बाहेर पडून ते शोधायचा.
की मी योग्य करू शकते का आणि भोगावी लागेल मला वाईट परिस्थिती. पण बघा बघा, मी अजूनही इथे आहे आणि हीच माझी मोठी साक्ष आहे की मी अजूनही इथे आहे. इतर काही म्हणण्याऐवजी तुम्ही म्हणा, मी अजूनही इथे आहे, मी उद्याही असणार आहे आणि मी यानंतरही असणार आहे, पुढच्या दिवशी, पुढच्या दिवशी, पुढच्या दिवशी, पुढच्या दिवशीही, कारण मी सैतानाला नेस्तनाबूत करीन. जर देव इतर कुणाला आशीर्वादित करू शकतो तर तो मलाही करू शकतो. <laughs> उत्पत्ती अध्याय 12 वचन 1 आणि 2. हारान प्रांतात परमेश्वराने अब्रामास सांगितले, जे काही देव सांगतो ते सगळंच आरामदायक नसतं. तू आपला देश, आपले नातेवाईक व आपल्या बापाचे घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा, मी दाखवीन त्या देशात जा. हा काय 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 प्रकार होता हा? स्वतःचे कुटुंब, मित्र, घर सोडून जायचं आणि तेही स्वतःच्या फायद्यासाठी. कशासाठी? जर तुम्ही थोडा इतिहास पाहिलात तर दिसतं त्याच्या सभोवताली मूर्तिपूजक लोक होते. कधी कधी देवाला वाईट प्रभावातून आपल्याला बाजूला काढायचं असतं आणि आपण समजतो तो आपल्याला दुःखी करतोय, पण खरं तर यात आपला फायदा असतो. पण कशासाठी आणि आपण कुठे जातोय हे माहीत असताना एखादी गोष्ट सोडून जाणं कठीण असतं. ऐकलत का तुम्ही? कशासाठी आणि कुठे जात आहोत हे माहीत नसताना एखादी गोष्ट सोडून जाणं खूप कठीण असतं. तो म्हणाला की सोडून निघून अशा जागी जा जी मी तुला नंतर दाखवीन, नंतर, यानंतर. अरे बाप रे, असं करणारे फार काही लोक असू शकणार नाहीत. देव अशा व्यक्तीच्या शोधात होता ज्याच्याशी त्याला करार करायचा होता. अब्राहमाच्या बीजाद्वारे बघा, आपण सगळे आशीर्वादित आहोत, सगळेच जण जे हा विश्वास बाळगतात. अब्राहम सात्विक पुरुष होता कारण त्याने देवावर विश्वास टाकला आणि त्याच्यावर भरोसा ठेवला. तो सुरुवातीलाच आव्हान देतो की जा, तू तुझ्या देशापासून, तुझ्या नातेवाईकांपासून, तुझ्या वडिलांच्या घरापासून निघून मी दाखवीन त्या देशात जा. वचन दुसरं, मी तुझ्यापासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, मी तुला आशीर्वादित करीन, विपुल वृद्धी आणि फायद्याकरता मी तुझे नाव मोठे करीन, बेजोड करीन, तू आशीर्वादित होशील, लोकांना वाटण्यासाठी तुझे जे अभीष्ट चिंततील त्यांचे मी अभीष्ट चिंतीन. वा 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 वा.
देव जे सांगतो ते करायला तत्पर असा. जो काही त्याग करायला तो सांगतो तो तुम्ही करा आणि देवाच्या प्रतिफळाची वाट पहा. तुमच्यापैकी काही जण खूप अवघड परिस्थितीत असतील. आता या संदेशाची तुम्हाला गरज आहे. तुम्ही विचार करायची गरज आहे की तुमचं प्रतिफळ तुमच्याकडे येण्यासाठी प्रवासात आहे. फक्त सोडून देऊ नका. ते खरंच मार्गामध्ये आहे. ते उद्या येणारच आहे. कदाचित आज रात्री येईल, कदाचित पुढच्या दिवशी, कदाचित आत्तापासून काही वर्षानंतर, कदाचित 5 वर्षानंतर. पण तुम्ही मनाची तयारी करायला हवी. ते काहीही मिळू दे, मी वाट पाहीन आणि मी सोडून देणार नाही, मी टाकून देणार नाही. माझी वसुली एका रात्रीत झाली नाही, त्याला खूप काळ लागला, पण मार्गात सदोदित माझी प्रगतीच होत गेली होती. पण मी एक सत्य सांगते, 5 वर्षानंतर देवासोबत चालत असताना मी खूप सुदृढ होईन. मी वास्तवात तसा सुदृढपणा मला मिळाला नाही, पण हे नक्की की पहिल्यापेक्षा अनेक पटीने मी सुस्थितीत होते. 5 वर्षानंतर मला वाटलं माझी काहीच प्रगती झालेली नाहीये. कधी कधी आपल्याला असं वाटतं आपल्या जीवनात खूप गोंधळ असतात, आपल्या शरीरात बऱ्याच समस्या असतात. कधी कधी मनात विचार येतो, मी खरंच कधी बदलणार आहे का? माझी परिस्थिती कधी बदलणार आहे का? आणि सत्य आहे की या क्षणी तो बदल घडणार आहे. जोवर तुम्ही विश्वास ठेवता देव कार्य करतो आणि तुम्हाला प्रतिफळ मिळणारच आहे. बायबल सांगतं इब्री अध्याय 12 वचन 2 मध्ये की येशूने जरी क्रॉस स्वीकारला होता, तो त्याने सहन केला प्रतिफळाच्या आनंदासाठी जे दुसऱ्या बाजूला त्याला मिळणार होतं. बघा, हे तुम्हाला समजावं असं मला वाटतंय की दुःखामध्ये सुद्धा तुम्ही मनाची उभारी ही धरलीच पाहिजे. मी सोडणार नाही, मी टाकून देणार नाही, मी हे सहन करणार आहे, मी यातून पार जाणार आहे, मी सैतानाला पराभूत करीन, कारण दुसऱ्या बाजूने माझं प्रतिफळ येत आहे. परिश्रमपूर्वक शोध करणाऱ्यांना देव प्रतिफळ देतो. चला आता आज इथे असणाऱ्यांच्या चेहऱ्यावर मला ते स्मितहास्य पाहायचंय. किती जणांना असं वाटतंय तुम्ही लपलेले लपलेले आहात, तुम्ही योग्य गोष्ट करताय आणि कुणी तुम्हाला पाहत नाहीये, कुणाचं तुमच्याकडे लक्ष नाही, कोणी तुमची प्रशंसा करत नाही, कुणी तुमच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून योग्य ते करणं कधीही थांबवू नका. मत्तयमध्ये बायबल सांगतं की जे काही देवासाठी आपण गुप्तपणे करतो आपल्याला त्याचं प्रतिफळ उघडपणे प्राप्त होईल. जेव्हा तुम्हाला प्रसिद्धीची गरज असते ती देवाद्वारे येऊ द्या. देवाने तुम्हाला प्रगटपणे प्रसिद्धी द्यावी लोकांकडून ती मिळवण्यापेक्षा. आमेन. देवासमोर योग्य राहा. कोणीतरी पाहत असतानाच योग्य वागू नका, तर सततच योग्य करा. बॉस खोलीत येत असतानाच फक्त योग्य ते करू नका आणि जेव्हा तो नसेल तेव्हा इंटरनेटवर गेम खेळत बसायचं किंवा वैयक्तिक फोन कॉल्स करत राहायचे.
आपण इतके मूर्ख कसे आहोत? देव सगळं काही पाहतोय. देवाचं सगळीकडे लक्ष आहे, तो सर्वत्र आहे, नेहमीच, काही चुकत नाही त्याच्या नजरेतून. आपण शिकायला हवं योग्य असं राहणं, वागणं नेहमीच, कारण आपण त्याच्यावर प्रीती करतो सतत आणि रोज आणि अगदी रोज. जेव्हा आपण चुकतो किंवा अपयशी होतो, स्वीकारायला हवं, देवाकडे क्षमा मागावी, अपराधी आणि दोषी भावना काढून टाकावी, योग्य ते करत पुढे जावं, योग्य प्रकारे करत. पहिलं पेत्र अध्याय 3 वचन 9, वाईटाबद्दल वाईट करू नका, कारण आशीर्वाद हे तुमचं वतन आहे. म्हणजे जर कोणी तुमच्याशी गैरवर्तन केलं आणि तुम्ही त्याच्याशी चांगलं वागला तर देव तुम्हाला दरम्यानच्या काळात प्रतिफळ देईल. Hallelujah, hallelujah. जेव्हा कोणी तुम्हाला दुःखी करतं आणि त्यासाठी तुम्ही प्रार्थना करता, नंतर चहाड्या करत नाही त्यासंबंधी, किती कठीण असतं कोणीतरी दुखावलंय आणि तुम्ही ते कुणाला सांगत नाही. हो, खूप कठीण असतं ते, खास करून जेव्हा तुम्ही ऐकता की ती खूपच महान व्यक्ती आहे तेव्हा. तुम्ही हे शारीरिक कठीणपणाविषयी सांगताय. मी जरा तुम्हाला माहीत आहे त्यांनी माझ्या बाबतीत काय केलंय ते. याच ठिकाणी तुम्ही तुमचा आशीर्वाद गमावता. बघा, हा क्षणिक आनंदाचा व्यापार देहात होऊ शकतो. देवाकडच्या प्रतिफळासाठी जुगारी बनू नका, तर गुंतवणूकदार व्हा. तुम्ही म्हणाल, तू कशाविषयी बोलतेस? खरंच खूप लोक चुकीची निवड करतात आणि त्यांना वाटतं याने काम होऊन जाईल. पण गुंतवणूकदार योग्य तिथेच गुंतवणूक करतो, कारण त्याला काहीतरी अधिक मिळवायचं असतं. कारण त्याला विश्वास असतो की कालांतराने हंगामात योग्य प्रतिफळ मिळणारच आहे. तुम्ही बराच काळ योग्य ते करत राहिलात तर तुम्हाला प्रतिफळ मिळणारच आहे. किती जण थोडेसे अस्वस्थ झालेत? सगळेजण. खूपच छान. <laughs> एक सांगू का, तुम्ही योग्य प्रकारे कशी वाट पाहायची ते शिका, कारण तुम्ही आयुष्यात पुष्कळ वेळ वाट बघण्यात घालवता इतर कशाही पेक्षा. ज्याची तुम्ही वाट पाहताय ते दरम्यानच्या काळात घडणारच आहे, ते होणारच आहे. तुम्ही आनंदी होणार आहात थोड्या काळासाठी आणि मग तुम्हाला अजून काही नवीन जाणवेल, मग परत तुम्ही वाट बघणं सुरू करणार आहात. खरंय की नाही? हो, खरंय. तर चांगली वाट बघायला शिका. मार्गात जिथे आहोत तिथे आणि जिथे जाणार आहोत तिथे आनंदी राहायला. हो, हालेलुया. मी जिथे असायला हवी तिथे नाही, पण देवाचे आभार मी जिथे होते तिथेही नाही. आणि या दरम्यानच्या काळात वर्तमानात मी आनंदात आहे. हो, जिथे आहे तिथेच.
आणि जिथे मी जाणार त्या बाबतीतही आनंदी आहे. पण जॉयस, हे किती कठीण आहे या प्रकारचं जीवन जगणं. यासाठी मला कशा प्रकारची किंमत मोजावी लागेल ग? एखाद्या चिअर लीडरसारखं तुझं वागणं हे खरंच खूप छान वाटतं, पण हे सगळं घडायला किती वेळ लागू शकतो आणि याचं मोल किती? मी एक सांगू, या सगळ्याला तुम्ही जो विचार करता त्यापेक्षा कितीतरी अधिक किंमत मोजावी लागते. तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त काळ टिकावं लागतं. आणि म्हणूनच तुम्ही म्हणाल की हो, पण सरते शेवटी सगळं योग्यच होतं, कारण तुला त्याचं प्रतिफळ मिळालं आणि तू मुक्त आहेस. तुला चांगलंच फळ प्राप्त झालंय आणि तू सोडून सोडून दिलं नाहीस, म्हणून तुला गर्व वाटत असेल. तू आतून आणि बाहेरून प्रयत्नशील होतीस, किंमत मोजायची तयारी होती. किंमत मोजायची तयारी ठेवा तुम्ही, कृपा करा. बायबलमध्ये कधी कधी पौल असं म्हणतो की मी तुम्हाला विनंती करतो. आज माझ्याही मनात तेच येत आहे, मी तुम्हाला विनंती करतीये. मला ठाऊक आहे मी कशाविषयी बोलतीये. मी खूप प्रवास केलाय, त्या हजारो लाखो लोकांसारखा अर्धवट नाही, दोन जागांच्या मध्येच, म्हणजे जिथून आला तिथे मागे जाऊ शकत नाही आणि देवाचं मात्र पुष्कळ काही करायचं बाकी आहे, पण किंमत न मोजता तुम्ही पुढे जाऊन विजयी होऊ शकत नाही. चला आता, आपल्याला सगळं सहज हवं असतं, पण देव सगळंच काही आपल्यासाठी सहज करत नाही. पण जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवला तर तो कठीण गोष्टी सोप्या बनवतो. जर रोज उठून तुम्ही अर्धा तास देवासोबत घालवलात तर तो तुमचा दिवस किती अद्भुत रीतीने सहज सोपा करतो. पण नाही, तुम्ही खूप मोठ्या घाईत असता. या सगळ्या कराव्याशा वाटणाऱ्या गोष्टी करून कामावर जायचं असतं आणि मित्रांसोबत चहाड्या करायच्या असतात. रोज देवासोबत अर्धा तास, मग 45 मिनिटं, मग तासापर्यंत वाढेल, मग 2 तास लागतील. पण तुम्हाला त्याचं ओझं वाटणार नाही. तुम्हाला इतकं निराश वाटेल जर त्यावेळी तुम्ही दुसरं काही काम करत असाल तर. लक्ष द्या आणि चित्त स्थिर करा. आपल्याला दाबून टाकाव्या लागणाऱ्या काही विशिष्ट दुःखांबाबत बोलूया आपण. खरं तर यादी खूप मोठी आहे, पण मी थोड्याच गोष्टींविषयी बोलणार आहे. नाकारलं जाण्याचं दुःख कसं वाटतं? तुमच्यापैकी कुणाला कधी कुणी याआधी नाकारलंय का? तुम्हाला ती वेदना आठवतीये का सांगा?
चांगली बातमी ही की देव कधी कुणाला नाकारत नाही. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही दोषी राहावं लागत नाही, तो कधी नाकारला जात नाही. प्रीतीत आपण सगळे स्वीकारले जातो. जे सगळे त्याच्याकडे येतात तो त्यांचा स्वीकार करतो. आणि बघा, लहानपणी मलाही खूप नाकारल्यासारखं आणि एकटं वाटायचं, माझं शोषण झालं, त्यामुळे मला विचित्र वाटायचं. आणि शाळेत मला कुणी मित्रमैत्रिणी नव्हते. घरातल्या असल्या या प्रकारामुळे मी एकटीच असायचे, नाकारल्यासारखी. माझे वडील कुठेही खेळायला जाऊ द्यायचे नाही, पार्टीला जाऊ द्यायचे नाही, मी कुणाच्या वाढदिवसाला जायचे नाही. ते संकुचित विचारांचे होते, काही करू देत नव्हते. आणि मला इतकं विचित्र वाटायचं, इतर कुणासारखं नसल्यासारखं मला वाटायचं. मी कशाविषयी बोलतीये हे तुम्हाला कळतंय का? किती जणांचं कोणत्या ना कोणत्या प्रकारे शोषण झालंय? मानसिक, शारीरिक, लैंगिक, भावनिक. इथे बरेच लोक आहेत आणि सैतानाला हेच हवंय की आयुष्यभर तुम्ही तुटलेलं असावं, गोंधळलेले, कुणाशी संबंध न ठेवू इच्छिणारे असे, भावनांवर आधारित जगणारे असे. पण येशू म्हणतो, मी आलो आहे तुम्ही आनंदाने जीवन उपभोगावं म्हणून, आणि तेही विपुलतेने भरभरून. मी राख्याऐवजी सौंदर्य देईन, तुमच्या त्रासाबद्दल दुप्पट द्यायला आलो आहे. मी न्याय देण्यासाठी तुमच्या जीवनात योग्य न्याय निवाडा व्हावा म्हणून आलो आहे. मला तुम्हाला सांगायचंय, त्याचा तुमच्या जीवनावर खोल परिणाम होणार आहे. तुम्ही एका कोपऱ्यात बसून घायाळ होऊ शकता, कडवट होऊ शकता किंवा म्हणू शकता भूतकाळ मी दाबून टाकणार आहे. येशूने शिष्यांना पाठवलं होतं, हे लिहिलंय मत्तयमध्ये आणि लूकमध्ये देखील. मला वाटतं मत्तय 10 आणि लूक 10. दोन दोन शिष्यांना त्याने बाहेर पाठवलं आजाऱ्यांना आरोग्य देण्यासाठी, दुरात्म्यांना काढण्यासाठी, शुभवर्तमान सांगण्यासाठी. तो म्हणाला, नगरात जा, एखादं घर शोधा आणि म्हणा तुम्हा शांती असो. जर तुमची शांती तेथे टिकली तर तुम्ही तेथे राहा. नगरामध्ये शुभवर्तमान सांगा. पण त्यांनी जर तुमचा नाकार केला आणि तुमचं ऐकलं नाही तर तुमच्या पायाची धूळ झाडा आणि पुढच्या नगरात जा. मला हे आवडतं. आज तुमच्यापैकी कुणाला तरी धूळ झटकण्याची गरज आहे, कारण 10 लोक असतील ज्यांना तुम्ही आवडत नसाल, पण संपूर्ण जग आहे जे तुमच्यावर प्रीती करताय, देव करतोय. बघा, एकेकाळी माझ्या जीवनात मी खूपच एकाकी होते. कुणीही माझ्यावर प्रेम करत नव्हतं, कुणीही प्रेम करत नव्हतं. आणि आता मला बरं वाटतं की तुम्ही सगळे माझ्यावर प्रीती करताय. मला समाधान वाटतंय की मी तुम्हाला वचन सांगतेय आणि हे माझ्या जीवनातलं देवाने दिलेलं प्रतिफळ आहे. एक काळ असा होता जेव्हा मी वाईट पद्धतीने दुखावले गेले होते. एके दिवशी ऑफिसच्या जमिनीवर मी झोपले होते.
टेबलाचे पाय असे घट्ट पकडून की देवापासून मी पळून जाऊ नये म्हणून. मला खूप शारीरिक वेदना होत होत्या. देव जे मला करायला सांगत होता ते करण्यासाठी दटून पुढे जाताना एक गोष्ट माझ्यासाठी कठीण होती, ती म्हणजे देवला शरण जाणं, त्याचं ऐकणं, कारण मला कुठल्याही पुरुषाने मी काय करावं हे मला सांगितलेलं आवडत नसे, कारण माझ्या माहितीतल्या सगळ्या पुरुषांनी माझं शोषण केलं होतं. पण देवाची कल्पना वेगळी होती. देवाला जे हवं ते करण्याची माझी तयारी होती, पण माझा देह आरडाओरडा करत होता, कारण माझ्यातला प्रत्येकजण सांगत होता, विसर ना, मी आहे इथे. आणि जमिनीवर पडलेली असताना टेबलाचे पाय पकडून मी म्हणत होते, देवा मला मदत कर, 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 देवा मला मदत कर, पळून जाऊ नये म्हणून मदत कर. बघा, मी अजूनही इथे आहे. मी बधीर होते इथं उभं राहून तुम्हाला सांगताना की मी कुठे होते आणि मी कुठवर आले. किती सोपं वाटतं. एके दिवशी मी प्रार्थना रांगेत उभी राहिले. संदेष्ट्याने माझ्यासाठी प्रार्थना केली. देवाची स्तुती हो. असं झालं की हु हु महिमामय ढगावर बसून तरंगत असताना हालेलुया हे गाणं म्हणतीये. नाही, अरे बाप रे, कितीतरी वेळा, कितीतरी वेळा ते किती कठीण असतं हे मी सांगू शकत नाही, पण मला सांगू द्या, ते त्यावेळी योग्य होतं. हेच मला तुम्हाला सांगायचंय की ते योग्यच होतं. माझ्यासाठी काटा आणणारी गोष्ट म्हणजे विचार करणं की मी जिथे होते तिथेच असले असते तर. अरे देवा, आता मला माझे स्वतःचे मार्ग नको होते आनंदी होण्यासाठी. त्याला स्वातंत्र्य म्हणतात. तुम्ही ऐकताय ना? मला जर कुणी दुखावलं तर मी रागवायची गरज नाही. हे स्वातंत्र्य आहे. कुणाला जर मी आवडत नसेन तर मी ते झटकून टाकीन. मी म्हणेन त्याने चांगली संधी गमावली आहे. खरंच. तुम्ही म्हणाल हे जरा घमेंडी आणि गर्विष्ठपणासारखं नाही काय वाटत? नाही, मी ख्रिस्तात कोण आहे हे मला माहिती आहे. हे वास्तव आहे की सगळ्यांमध्ये 10% लोकांना तुम्ही आवडत नसताच, म्हणून तुम्ही जर माझ्यासाठी त्या 10% असाल तर मी काही करू शकत नाही. मग येशूने शिष्यांना काय सांगितलंय सांगू? त्यांनी जर तुमचा नाकार केला, ते माझा नाकार करतात कारण मी तुम्हाला पाठवलंय. जर ते मला नाकारतात तर ते ज्याने मला पाठवलंय त्याचा नाकार करतात. म्हणजे हे अधोरेखित होतं की जर तुम्ही योग्य असाल, कुणाशी चांगली मैत्री जोडत असाल आणि त्यांनी जर नाकारलं तर ते तुमच्यातील देवाचा नाकार करत आहेत.
मला जेव्हा चर्च सोडायला सांगण्यात आलं कारण मी देवाची सेवा करू पाहत होते, मला दुःख झालं. पण एक सांगू का, देवाच्या अंतःकरणाला दुःख जास्त झालं असेल माझ्याही पेक्षा. एखाद्या ख्रिस्ती व्यक्तीला अशा प्रकारे वागवणं, कारण केवळ तो देवाच्या पाचारणानुसार वागू पाहतोय त्याच्या जीवनात म्हणून, हे खूप भयानक असतं. काही काही गोष्टी आपलं इतरांबरोबरचं वागणं. पण देव अशा गोष्टी का घडू देतो? तो त्याला हवं ते काही करू शकतो, हो की नाही? तुम्हाला सांगू, येशूला नाकार अनुभवावा लागला, त्याचाही छळ झाला, त्याच्याविषयी लोकांनी खोटं सांगितलं, पण त्याचं लक्ष प्रतिफळाकडे होतं. या गोष्टींना सैतानाने जन्माला घातलं होतं. देवाने ज्यासाठी आपल्याला बोलावलेलं असतं ते करण्यापासून सैतान आपल्याला रोखतो. किती जणांना असा अनुभव आलाय की सैतान आपल्याला थांबवतो देवाने जे करायला सांगितलं ते करण्यापासून? आज कुणाला याने मदत होते का? तुम्हाला प्रोत्साहन मिळतंय का? एका मिनिटासाठी जरा एकाकीपणाविषयी बोलूया. तुम्हाला माझ्या बऱ्याच गोष्टी माहीत असतील, पण काही माहीत नसतील. माझं पहिलं लग्न झालं 18व्या वर्षी, ज्यांनी मला स्वीकारलं त्याच्याशी, कारण खरंच मला तसं वाटलं. माझ्या वडिलांनी माझ्या बाबतीत जे केलं होतं त्यामुळे मला कधीच वाटलं नव्हतं मी कुणाला हवीशी वाटेन. भयापोटी आपण काय करतो हे गमतीशीर असतं. मी लग्न केलं, त्याचं वय होतं 19 वर्ष. मला कसलीच अक्कल नव्हती आणि माझ्याही पेक्षा त्याला जरा कमीच होती. आणि पुष्कळ वेळा असं होतं की दुःखी व्यक्ती दुसऱ्याशी लग्न करते आणि त्यालाही दुःखी करते आणि ते एकमेकांना दुःखी करतात आणि हे अधिकाधिक प्रमाणात सुरू राहतं. तो एक चोर होता जो खोटे चेक लिहायचा, चोरी करण्यात अगदी वाकबगार होता, पण दिसायला सुंदर होता आणि मला म्हणायचं माझं तुझ्यावर प्रेम आहे. पण नक्कीच तो तसं वागत नसे. एके रात्री मला जाग आली तर तो बोटातून माझी लग्नाची अंगठी काढत होता विकता यावी म्हणून. आमचं जेव्हा लग्न झालं तो कार विकत असे. कुणीतरी त्याला गाडी चालवायला सांगितलं. तेव्हा त्याला आणि त्याच्या मित्राला काही कार मेक्सिकोला न्यायच्या होत्या डीलरशिपसाठी, आणि म्हणून मला घेऊन तो न्यू मेक्सिकोला गेला आणि आम्ही तिथे 30 दिवस होतो. आणि मग मला एकटीला सोडून तो गायबच झाला मेक्सिकोमधल्या अल्बकुर्कमध्ये. नंतर मी तिथे संदेश द्यायला गेले हे सांगण्यासाठी की मी अजूनही इथे आहे. हॉटेलमध्ये मी खोलीत एकटीच होते आणि घरी जाण्यापुरते पैसेही नव्हते. माझ्याकडचं सगळं मला सोडावं लागलं आणि सेंट लुईस इथून $75 कर्जाऊ घेतले बसच्या तिकिटासाठी घरी जाण्यापुरते. 18. मी त्याला पुन्हा स्वीकारलं, पुन्हा स्वीकारलं आणि <laughs> मला माफ कर, माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी त्याला पुन्हा स्वीकारलं. मला माफ कर, माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी त्याला पुन्हा स्वीकारलं. खरं तर बघा, मला तुम्हाला सांगता येणार नाही किती वेळा असं झालं. मी कामावरून घरी येत असे, तो घरी नसायचा. त्यानंतर 2-3 महिने तो दिसायचा नाही आणि तो यायचा, अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला माफ कर. तुम्ही म्हणाल तू इतकी मूर्ख कशी? कारण मी एकाकी होते. मला वाटायचं कुणालाही मी नको आहे. कुणीही माझ्यावर प्रेम केलं नव्हतं, म्हणून त्या प्रकारचं दांभिक प्रेम सुद्धा मला आपलंसं वाटायचं, काहीही नसण्यापेक्षा बरं. मग तो मला कॅलिफोर्नियातल्या ऑकलंड इथे घेऊन गेला. त्याने मला तिथेच सोडून दिलं. सभेसाठी मी ऑकलंडलाही जाऊन आले. आमेन, हालेलुया. जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, सैताना मी परतले, पण पहिल्या फेऱ्यातून बाहेर पडल्यावर आता मी जरा वेगळी झाले. देवा, आता कधीही मी हॉटेलच्या खोलीत रडत बसत नाही. चला, सोडून देऊ नका. सैतानाने फेकलेल्या कोणत्याही भावनिक जाळ्यात अडकू नका. तुम्ही म्हणा, मी पुढे जाणार, मी पुढेच जाणार, मला पार जायचं आहे. माझ्यासाठी देवाकडे प्रतिफळ आहे. माझ्या त्रासासाठी देव मला दुप्पट देणार आहे. आमेन. माझ्याकडे तुमच्यासाठी खरंच चांगली बातमी आहे. तुमच्या भावना तुमचा भविष्यकाळ ठरवू शकत नाहीत. देवाकडे चांगली योजना आहे आणि प्रतिफळ तुमची वाट पाहत. तेव्हा त्याला तुम्हाला मदत करायला सांगा, म्हणजे तुम्ही तुमचा भूतकाळ दडपून टाकाल जो तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करतो. तुमच्या जीवनासाठी असलेल्या देवाच्या योजनेत राहा आणि विजयी जीवनाकडे वाटचाल करा तुम्ही.
आम्ही तुमची प्रशंसा करतो. जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्यासाठी आम्ही आमचे मित्र आणि भागीदार यांचे आभारी आहोत. एकत्रपणे आम्ही भुकेलेल्यांना अन्न पुरवितो, गरिबांना वस्त्र पुरवितो आणि राष्ट्रांना सुवार्ता सादर करतो. कृपया आमच्याशी संपर्क साधा किंवा भेट द्या tmmindia.org वर. आजच तुमच्या प्रार्थना विनंत्या सादर करा. आमच्या इतर साधनांची माहिती मिळवा, जॉयसच्या सभेचे वेळापत्रक पहा आणि आमच्याबरोबर सहभागी व्हा. आम्ही येशूची प्रीती जगभरात वाटतो.
दाखवण्यात आलेला कार्यक्रम जॉयस मायर मिनिस्ट्रीचे मित्र व भागीदार यांच्याद्वारे केला आहे.